डायरेक्ट नवीन.
हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, सगळ्यांना शुभ प्रभात.
त्याला नट नवीन टाकायचा का?
अरे ते नट निघत नाही ते असं होय.
आणि सकाळ सकाळ सोन्याने मारलाय रोटर.
हा ते तसला नट आहे ते डायरेक्ट स्टीलचा नट आहे तो.
ते डॉक्टर
अहो का ह्यो बघा कसं आहे, नुसतं झपक झपक मध्ये रोटारतंय. <coughs> आणि इतके कार्यकर्ते बघा आलेत.
पप्पा मी जाऊ शकतो.
आधी कुठला कुठला नट म्हणला तुटला
तुटलं नाही तर लूज दिसतंय.
तसलं की किती तुझं असलं
ती वय ते लूजच असते तर त्याला काय तेव्हा थोडं आदाळीक लूज होतंय ती.
त्याला
काय थोडं का बिंगरीचं काम आहे काय, कसं केलंय सोपं नव, विषय खोल आहे.
काय पेरायचे आता मग का
अजून
पाऊस आल्यावर छगबा म्हणतोय बघितली, पाऊस काय येई नाही त्यामुळं काम
पाऊस नाही ना.
रोपट टाक डायरेक्ट
राखायलेलं आहे. रोप टाकायचं, आकाश म्हणतो रोप टाका, घ्या नोंद हाजी. सकाळ सकाळ आमच्या इकडे नियोजन चाललंय. होय आकाश,
कांदा प्याला पप्पा.
कांदा प्याला बाबा, बाबा कांदा प्याला
आलं
काय
त्याच्यात
ए, तिकडं बाजू चाल. मांडी घालून चालू.
सोन्याला खडखड केलं काय रे खाल्ल्या रानाने
खाली जरा केलं.
केलं ना मग फिर दोन्ही बे चाक बी चालवायचे आणि मागे फिरवायचे, डबल लोड आहे ना रोटरचा. सोन्या इथलं ही निसटले काय राहत ना
काय नाही काय नाही होत त्याला,
नाही, काहीच होत नाही त्याला.
त्याला काय नाही होत.
आम्हाला चांग मला चांगला विषय गावलाय आता. आणि काय
एक नंबर ए असं खाली बावन्न एक.
किती आहे रे? आपल्या डबल
बावन म्हणजे नात करते काय सुट्टी नॉट.
आपलं वापरते बाबा.
<laughs> मित्रांनो तुम्हाला एक विषय दावायचा म्हणजे आमच्या अण्णाची साफसफाई चालू आहे हो का इथं रानात. होय अण्णा, हे काय इथं जरा घाण होती ती जाळून टाकली. हे अनभावचं रान असं रोटरून मस्तपैकी केलंय. मा आमचं बी रोटरलंय, तुम्हाला लावतो खाली जाताना मस्तपैकी. त्याला आठ गिअर असते सगळं.
हा
सोने किती आठ आहेत ना सगळं? सोने आठ आहेत का किती?
ती नाही, ती पलीकडे गिअर म्हणजे चा- चालवायला आणि
हा ती पळवायला आपला रस्त्यावर.
शेखभाऊ माहिती घेत आहे की कसं विषय करायचा आणि काय करायचं.
आणि खाली वाटत
ट्रॅक्टर मोठा सगळे मोठे येणार की त्याच.
परत पूर्ण पूर्ण कर.
आम्ही तर आकाशाचा आकाश मंडोपशी बसतीच माणसं थांबलेली आहेत. शेखभाऊ ट्रॅक्टर घेतोय काय कोण असतो कुबोटा.
आपल्या दोघात
आव ए सोन्या गायन लावून बरं का, मला व्हिडिओ बंद करावं लागेल, परत टाकावं लागेल मग. रानबा मोठे व्हिडिओ कॉपीराईट पडतंय म्हण गायन लावल्या.
मित्रांनो, मोठा व्हिडिओ काढायचा का सोपं नाव विषय
Play by T F card.
आईच्या गावात जास्त चालू केलं म्हणताने. आमचं रान बी केलंय मस्तपैकी. आकाश चाललाय घराकडे. हा काय आमचं असं केलंय. येऊ चाललाय घराकडं आता. दिसला त्याला म्हणलं गाणी लावू नको बाबा, कुठं ना होतोय दादूशिया. <laughs> अय चला की घरी का. आमचं गँग तिकडं उभा राहिले, म्हणलं चला घरी त्यांना. आव आणि असा विषय चाललाय चाललाय डॉन घरी आता. चाललो घराकडे आता. ही बी निघाल्यात घराकडे. तो का छगवान अण्णा जरा कडेचा घाण गुण जाळते ते. आणि मस्त झालंय नियोजन. आज आभाळ निघालंय, पाऊस येतोय का नाही काय गॅरंटी नाही, येऊ बी शकतो नाही बी येऊ शकत. त्याच्यामुळं विषय खोल होतोय. वहिनीचं काय चाललंय काय नाही. आमच्या अंकू शाळेत जाण्यासाठी रेडी झालेली आहे, सज्ज. होय अंकू, आयडेंटिटी उलट उलट काय केलंय का वारीन होते उलट. अनुचा ट्रॅक्टर इधर लगाया अनुने. आणि ये बात हो गई, सोने गया नीचे उनके घर पे, मैं चला घर पे. ऊन झालंय भरपूर. आणि <clears throat> माझा काय विषय होता माहिती का, मी म्हणलं मगाशीच काढणार होतो, पण म्हणलं नग काढायला व्हिडिओ, राडा होईल म्हणलं. छगन बघा अजून आले नाहीत घराकडं. विषय खोल केलेला आहे. आणि भरपूर आधी सुद्धा आलेला आहे घरी. तो का बघा दिसला का तुम्हाला? छगभाऊ तिकडं, अण्णा तिघ जण तिथंच आहेत अजून, काय निघाले नाही इकडे, म्हणजे रानातच आहेत अजून. आणि मागाशी केलता व्हिडिओ स्टार्ट, पण म्हणलं जाऊन द्या, परत सोन्या जायच्या टायमाला काढायला येईल. त्यामुळे मग नोंद घेतली मी आता विशेष. आणि आलो घरी. अजून आधी ती शाळेत जायच्यात आमची. आणि मग काय विषय होऊ शकतो थोडाफार. अं, ना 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 ना. चाललोय घराकडे. कोंबड्याच ओरडतंय टॉक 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 टॉक. घरी तर घरी तर कोण नाही, घरी आवाज दूध घालाय गेल्यात मस्तपैकी. आणि अन मम्मीचं चालू असेल स्वयंपाक, आकाचा बी स्वयंपाक चालू आहे, हिकडल्या वहिनीचा बी स्वयंपाक चालू आहे. दोन्ही वाहिन्या स्वयंपाकाला हटलेल्या आहेत. आणि आमच्या गडी तर रानातच आहेत दोन, त्यामुळं काय कोणाकडे जावं असं काय घरी राहिलेलं नाही. त्यामुळे मी फिरतो इथं वाटणीच. काय करता मित्रांनो, आता विषय झापूक झुपूक करून टाकू. आणि तुम्हाला सकाळ सकाळचा विषय दावण्याचा प्रयत्न झाला आहे मोठ्या प्रमाणात. बाबा आलता सोन्या रोटायला, विषय खोल झाला आहे. <coughs> अं, खूप अं, पावसाने वड दिलेली आहे मित्रांनो, पण झालाय काल परवा दिवशी थोडा शितोडा, म्हणजे नाही असं नाही होतोय थोडं दहानापुरतं, पण ए- एक जरा रानातनं पाणी निघायजोगा झाला म्हणजे कसं हे बरं पडेल ना. काय म्हणायचं तुम्हाला? आमचं अण्णाचं चाललंय रानातलं काम. मी फिरतो इकडं, कोण नाही म्हणलं घरी, काय घरी जाऊन तरी करणार आहे आपण. आणि इकडं मग आलोय रील बी काढायचे तर आज उशीर झाला रील काढायला बी. काय करता मित्रांनो? हम्म. अं, विशेष काय नाही. तो का अण्णा तिकडे धना धना जाळ लावलाय, अण्णा त्याच्यात घाण गुण पिटून वाड्याच्या कडेची, आणि मी फिरतो इकडं विषयमध्ये विषय करतोय खोल आणि फिरतोय वांग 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 करीत. आणि आता मला वाटतंय शेखभाऊ अनभावी घरी आल्यात, पण मी आलो इकडे फिरत फिरत, म्हणलं यावं जरा इकडे एक चक्कर टाकून, व्हिडिओ बी पूर्ण होईना. का आज झालाय वातावरण मस्तपैकी. आणि आमच्या अण्णाचा उडीद ओके मध्ये आलाय इकडला, मस्तपैकी असं झालंय बघा राहणं. बघा अशी उडद फिडद आल्यात. एक पाऊस झाला ना एक नंबर काम होईन, एक नंबर चापूक झुपूक मध्येच. हो का दूर इकडे येतोय पार, हो का दिसला का तुम्हाला? हो इकडे गेला माझ्या माग पार. दोराचा नाद करते काय. विशेष गोष्ट म्हणजे आजचा विषय रोटरचा, आणि काय नाही विषय बाकीचा. बाकीचा विषय काय घडला तर तुम्हाला दावण्याचा प्रयत्न आपला राहतोच.
खरं आहे का नाही मित्रांनो? झालेला विषय चार चौघात मांडणं मांडण्याला सुद्धा दम लागतो. खरं आहे का नाही? चला मित्रांनो, आता झालाय, आता दहा मिनिटात झाला व्हिडिओ. मी करतो व्हिडिओ एंड. मी आलोय लांब चलत चलत. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय. भेटू सायंकाळच्या भागात.